हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blogs. आजचा वार सोमवार. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो. आज आमच्याकडे 12 वाजेपर्यंत लाईट नव्हती. थोडा फोन चार्जिंग झाला आता माझा आणि म्हणूनच मला व्हिडिओ सुरू करायला वेळ झाला. आता मी छानशी व्हिडिओला सुरुवात केली आहे. चला आता इथे मी पोळ्या करून घेते. सकाळी नाश्त्याच्या वेळेस मला घाई झाली होती म्हणून मला शूट करता नाही आलं. मसाले भात केला, गवारची भाजी केली, खोबऱ्याची चटणी, म्हटलं बटाट्याची भजी पण करूया. आणि आज सगळा लाईटमुळे आज गोंधळ झाला आहे म्हणून मला व्हिडिओ शूट करायला पण उशीर झाला. आता मी इथे बटाट्याचे काप करून घेते. विळीने चिरले तर ते जरा जाड जाड वाटतात आणि ह्या व्हेपर्सच्या किसणीने केले का एकसारखे असे बारीक होतात आणि जास्त जाड असे काप असले का ते पण भज्यांमध्ये चांगले नाही लागत. म्हणून मी नेहमी किसताना ह्या वेफरच्या किसणीनेच एकसारखे चिप्स करून घेते. खोबऱ्याच्या चटणीसोबत चांगले लागतात ते बटाटा भजी. जेवण करून घेते मी आता. मस्त मसाले भात केला आहे माझ्या आवडीचा. मला मसाले भात खूप आवडतो वरण भातापेक्षा. आणि बटाटा भजी, गवारची भाजी, पोळ्या, जेवण करून घेते आणि भांडे वगैरे सगळं आटपायचं बाकी आहे. त्याच्यानंतर मी ते आवरून घेते लगेच. मी जेवण करून घेते आता. या जेवायला तुम्ही पण. भांडे झाले, आता किचन ओटा आवरून घेते. आणि स्वयंपाक करता करताना बऱ्याचदा टाईल्सवर फोडणीचे डाग पडतात. किचन ओटा आवरता आवरता मी तिथेच घसणी फिरून घेते नेहमीच. आणि त्याच्यानंतर बाकीचं काम पण आवरायचं. जर आवरलं जर लवकर तर गणपतीचं डेकोरेशनचं आवरायचं आहे. कालच घेतलं होतं आवरायला, आता ते आवरून घेते. लाइटिंग, माळ, घंटा सगळं एका पिशवीत ठेवून देते. माळ तर चांगलीच आहे, माळ पुढच्या वर्षी पण वापरते येईल. जे जे चांगलं चांगलं आहे ते ते वापरू, नाही आवडलं ते पुढच्या वर्षी परत नवीन घेऊ. दरवर्षी नवीन नवीन डेकोरेशनचं काही काही येतच असतं गावामध्ये छान छान. त्याच्यात जे आवडलं नाही ते नवीन घेऊन टाकू. घंटाही चांगलं दिसतंय, फुलं काही मला वाटत नाही एवढे हे, पण मग नवीन तोपर्यंत ठेवून देऊ याच्यात एकाच याच्यात. आणि वेळेवर असं होतं इथं ठेवलं इथं ठेवलं म्हणून एकाच पिशवीत असलं म्हणजे सापडून जाईल एकाच वेळेस.
तर इथे पाईपमध्ये ते ठेवून येईल सर्व. खरं तर कालच आवरायला घेतलं होतं, पण आवरता आवरता अर्धं आवरलं, कसमस वाटायला लागले, दिलं ठेवून परत मी ते. आता आज परत म्हटलं आज आवरलं आहे काम, दुपारचे सर्व घेऊ आवरून. खरं तर गणपती बाप्पा गेले त्या दिवशी पहिल्याच दिवशी सगळं आवरू नये म्हणतात, म्हणून मी त्या दिवशी आवरलं नाही आणि काल आवरायला घेतलं. काल काय थोडंच आवरलं, दिलं ठेवून. तर गुड इव्हिनिंग सर्वांना. आता मी चालली मार्केटला आणि मला मॉलला पण जायचं, जरा 2-3 वस्तू घ्यायच्या आहे. चला. काय घेते दीदी हे?
बिस्किट घेते ग.
तू तर डाएटवर आहे ना?
एक तर घेऊ दे.
नको घेऊ ते, ठेव.
अगं कधी ना एक तर घेऊ दे.
नको नको ठेव, दुसरं घे.
एकच घेते एवढं.
तू काय ऐकणार नाही.
चल.
आमच्या ज्या काही किराणाच्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या वस्तू घेतल्या. त्यानंतर आम्ही आलो कपड्यांच्या सेक्शनला. इथे खूप छान छान कॉड सेट होते, गाऊन होते, ड्रेस होते आणि प्रत्येक महिलांची हीच आवड असते, घरात किती असू दे साड्या कॉडसेट, पण बाहेर गेल्यावर त्यांचं काही मन भरत नाही, घेतल्याशिवाय होतच नाही. मी पण यातून एक कॉडसेट चॉईस केला आणि एक गाऊन घेतला, छान आहे.
मम्मी, हे काय ग?
काय माहिती काय त्याचं नाव मला लक्षात आहे ग ते.
हे बघ ना इथं.
मला असं वाटतं ते घसणीचंच काहीतरी प्रकार आहे, घसणीचाच काहीतरी प्रकार वाटतोय तो.
मला पण तेच वाटतंय, बघ ना. घ्यायचं का आपण? म्हणजे ग्लास जे असतात ना काचेचे, ते पुसायला वगैरे छान पडेल.
हां हां, घेऊन टाक मग, चल एक.
चल. मम्मी, हे मसाल्यावाले घेऊ का प्लेनवाले घेऊ?
प्लेनवालेच घे ना.
प्लेनवालेच घेऊ.
हो. काय मखाना घेतीन तू? घे मग. अजून घ्यायचं काही का ग?
बघ मग तेवढंच घेते ना. मॉलमधून यायला मला जवळपास 8 वाजले होते. त्यानंतर मी कुळथाचे शेंगुळे केले आणि शेंगुळे झाल्यानंतर मला आमचे जेवणंसुद्धा बाकी होते. काही भागामध्ये एक शेंगुळे म्हणता, काही भागामध्ये शेव म्हणता, आमच्याकडे शेंगुळेच म्हणता. आणि चला इथंच व्हिडिओची एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.